सुस्वागतम, welcome. Onlineशिक्षण LIVE-LearningAppWithQuiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण अंकगणित लाईव्ह तासिकेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच 2026 बॅचची वैशिष्ट्ये आपल्यासमोर आहेत. आतापर्यंतचे हे गुणवंत विद्यार्थी, नवीन विद्यार्थ्यांनी तात्काळ आपली नावनोंदणी पूर्ण करावी. नावनोंदणी चालू आहे. Welcome. आज आपण संख्या आणि संख्या पद्धती या घटकांतर्गत संख्यांचे प्रकार आपण अभ्यासणार आहोत. आजचा हा दुसरा भाग आहे. आजच्या तासिकेत आपण त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, घन संख्या या तीन संख्या प्रकारांचा आपण अभ्यास करूया. त्रिकोणी संख्या, ट्रायंग्युलर नंबर्स. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या आहेत, त्यांचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराची निमपट केल्यास आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते. पहा, या ठिकाणी 4, 5 या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, त्यांचा गुणाकार केला आणि त्याची निमपट केली म्हणजे त्याला दोन्ही भाग दिला, अर्धा केला, तर आपल्याला 10 ही संख्या मिळाली. ही 10 संख्या ही त्रिकोणी संख्या आहे. 7 गुणिले 8 भागिले 2, 28 ही संख्या मिळाली. 28 संख्या त्रिकोणी संख्या आहे. 11 गुणिले 12 भागिले 2 यांचा गुणाकार 66 आलाय. 66 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. व्याख्या समजून घेऊ. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. पहा, आता या संख्येला त्रिकोणी संख्या का म्हणतात? जर या संख्येतील बघा, जी संख्या आहे त्या संख्येतील डॉट, संख्ये एवढे डॉट आपण घेतले आणि त्यापासून त्रिकोण तयार होतो, त्रिकोणी आकृती आपण तयार करू शकतो. यामध्ये बऱ्याच जणांना शंका येते की एक त्रिकोण कसा झाला, तर एक ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. तीन ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. पहा, या ठिकाणी 3 बिंदू घेतले आपण, 3 वर्तुळ काढले, त्यातून तुम्हाला या ठिकाणी त्रिकोण तयार करता येतो. असे आपण जशी रांगोळी काढतो तशा पद्धतीने आपण असे त्या ठिकाणी ठिपके घेतले आणि ते जोडले तर त्रिकोण तयार होतो. 6 ही त्रिकोणी संख्या आहे. पहा, अशा प्रकारे त्रिकोणी संख्या तयार होते. यांची मांडणी त्रिकोणाकृती होते. 10 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. पहा, येस.
दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र आहे एन हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे. बघा, म्हणजे जर समजा तुम्हाला विचारलं की 5 हा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, 5 गुणिले 5 अधिक 1 भागिले 2 म्हणजेच 5 गुणिले 6 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15, म्हणजेच 5 पाया असणारी त्रिकोणी संख्या आहे 15. अशा प्रकारे सूत्र तुम्हाला वापरायचे, सराव आपण करूया. पहा, आता वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला या त्रिकोणी संख्या मांडता येतील आकृतीच्या स्वरूपामध्ये. पहा, या ठिकाणी पहिला प्रकार अशा पद्धतीने तुम्ही त्रिकोणी संख्या मांडू शकता. यापासून बघा, पाया म्हणजे काय, हा पाया, हा आहे पाया. 3 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढायची आपल्याला, तर काय सूत्र आहे, एन कंसात एन अधिक 1 भागिले 2. एन म्हणजे पाया, पाया 3 आहे, कंसात 3 अधिक 1 भागिले 2. या ठिकाणी 3 कंसामध्ये 3 अधिक 1 म्हणजे 4, बे एक बे, बे दोन्ही 4, पुन्हा 3 दोन्ही 6, म्हणजे 3 पाया असणारी त्रिकोणी संख्या आहे 6. 4 पाया असणारी त्रिकोणी संख्या आहे 10. हे लक्षात घ्यायचं, समजलं. आता या ठिकाणी यस पुढे पाहू. 1, 3, 6, 10, 15 या त्रिकोणी संख्या आहेत. आता 1 ते 100 मध्ये 1 ते 100 पर्यंत एकूण 13 त्रिकोणी संख्या आहेत. हा प्रश्न परीक्षेला विचारला जातो. 1 ते 100 पर्यंत किती त्रिकोणी संख्या आहेत? 13. कोणकोणत्या? 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91. या संख्या कोणत्या संख्या आहेत? त्रिकोणी संख्या आहे, लक्षात घ्यायचं. आता या त्रिकोणी संख्या आहेत, तुम्हाला 1 ते 100 पर्यंतच्या संख्या माहिती असाव्यात. सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती? तर उत्तर आहे सर्वात लहान त्रिकोणी संख्या आहे 1. सर्वात लहान समत्रिकोणी संख्या, तर उत्तर आहे 6. सर्वात लहान समत्रिकोणी संख्या आहे 6. क्रमवार त्रिकोणी संख्येची बेरीज, सॉरी, दोन क्रमवार त्रिकोणी संख्येची बेरीज ही पूर्ण वर्ग संख्या असते. क्रमवार दोन त्रिकोणी संख्या त्यांची जर बेरीज केली तर आपल्याला पूर्ण वर्ग संख्या मिळते. 1 आणि 3 4, 4 ही पूर्ण वर्ग संख्या. 3 आणि 6 9 ही पूर्ण संख्या. 6 अधिक 10 16 ही पूर्ण संख्या. 10 अधिक 15 25 ही पूर्ण संख्या. दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज केली तर आपल्याला पूर्ण वर्ग संख्या मिळते. 4, 9, 16, 25, 36. समजते? 1 ते 100 पर्यंत एकूण 13 त्रिकोणी संख्या आहे.
पुढे पाहू चौरस संख्या, स्क्वेअर नंबर्स. पूर्ण वर्ग संख्यांना चौरस संख्या असे म्हणतात. चौरस संख्या कोणकोणत्या आहेत? 1, 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100. ह्या 1 ते 10 संख्यांचे हे पूर्ण वर्ग आहेत, वर्ग संख्या आहेत. आता पूर्ण वर्ग संख्यांची मांडणी, चौरस संख्येची मांडणी सुद्धा पहा चौरस आकृती करता येते. या ठिकाणी ही इमेज मी अशी ओढल्यामुळे ते चौरस दिसत नाहीत. बरोबर लांबी आणि रुंदी सारखी आहे म्हणजे चौरस आहे. 3 3 म्हणजे हे चौरस आकृती आहे. समजतं? आता ही इमेज अशी ओढल्यामुळे ते तुम्हाला आयताकृती दिसते, परंतु जर प्रॉपर इमेज असेल तर या ठिकाणी चौरस आकृती म्हणजे सर्व बाजू सारखी असणारी आकृती तुम्हाला तयार होताना दिसेल. मग पूर्ण वर्ग संख्या कोणकोणत्या आहेत? बघा 4, 9, 16, 25, 36. समजते? 1 ही सुद्धा पूर्ण वर्ग संख्या आहे. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36. तुम्हाला या सर्व वर्गसंख्या तोंडपाठ असणे आवश्यक आहे. या ठिकाणी 1 ते 50 पर्यंतचे वर्गसंख्या आहेत. सर्वांनी आता वाचन करायचे. कोण वाचणार? 1 ते 10. येस. अक्षरा, अक्षरा वाचा. हॅलो. स्वरा जाधव. बघा. दुर्वा पवार. आवाज येत नाही का? हा, अक्षरा जाधव, अक्षरा कोळी वाचा. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4 असे.
4, 3चा वर्ग 9, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100.
Very good.
11चा.
चला 11चा वर्ग स्वरा जाधव वाचा. 11चा वर्ग 121.
11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.
Very good. पुढे 21 ते 30 कोण वाचणार? सिद्धार्थ खंबे. येस.
21चा वर्ग.
21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 24चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 27चा वर्ग 784, 29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900.
841. घाई करू नका, स्पष्ट उच्चार करायचा. नेक्स्ट श्रेयश पिंगळे वाचा 31 ते 40.
31चा वर्ग 961, 32चा वर्ग 1024, 33चा वर्ग 1089, 34चा वर्ग 1156, 35चा वर्ग 1225, 36चा वर्ग 1296.
आवाज येत नाही. कोण वाचणार? दुर्वा पवार.
31चा वर्ग 961, 32चा वर्ग 1024, 33चा वर्ग 1089, 34चा वर्ग 1156, 35चा वर्ग 1225, 36चा वर्ग 1296, 37चा वर्ग 1369, 38चा वर्ग 1444, 39चा वर्ग 1521, 40चा वर्ग 1600.
Very good. पुढे स्वराज जाधव 41 ते 50.
41चा वर्ग 1681, 42चा वर्ग 1764, 43चा वर्ग 1849, 44चा वर्ग 1936, 45चा वर्ग 2025, 46चा वर्ग 2116, 47चा वर्ग 2209, 48चा वर्ग 2304, 49चा वर्ग 2401, 50चा वर्ग 2500.
Very good. आता सर्वांनी हे या वर्गसंख्या तोंडपाठ करायच्या आहेत, मुखोगत करायच्या आहेत. दररोज 10-10 वर्गसंख्या पाठ करा. 5 दिवसामध्ये 50 पर्यंतचे वर्ग तुमचे पाठ झाले पाहिजे. वर्गसंख्याविषयी पूर्ण वर्गसंख्येची वैशिष्ट्ये पाहूया. सर्वात लहान चौरस संख्या कोणती? तर उत्तर आहे 1. म्हणजे पूर्ण वर्ग संख्या कोणती? तर 1. चौरस संख्येच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक कधीच नसतात. पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक नसतात. 1 ते 100 पर्यंत एकूण 10 चौरस संख्या आहेत. 1 ते 100 पर्यंत 10 चौरस संख्या आहेत.
पूर्ण घनसंख्या, perfect cube numbers, cube numbers. ज्या संख्या एखाद्या नैसर्गिक संख्यांचा घन असतात त्या संख्यांना पूर्ण घनसंख्या म्हणतात. 1, 8, 27, 64, 125 या पूर्ण घनसंख्या आहेत. यांची मांडणी घनाकृती करता येते या संख्यांची. जो घन असतो ही त्रिमितीय आकृती आहे. 1, 8, 27, 64, 125 या पूर्ण घनसंख्या आहेत. 1 ते 30 पर्यंतच्या घनसंख्या आपण या ठिकाणी वाचू. या सुद्धा तुम्हाला तोंडपाठ करायच्या आहेत, मुखगत करायच्या आहेत. स्पष्ट वाचन करा. कोण वाचणार? अमेय शिंदे वाचा. माईक ऑन करा. स्वराज बिंडवाल. येस. एकचा घन ए घन घन एकचा घन एक.
एकाचा वर्ग एकाचं एकाचं घन एक, दोनाचं घन आठ, तीनाचं घन 27, चाराचा वर्ग
घन.
चाराचा घन 64, पाचाचा घन 125, सहाचं घन 216, साताचा घन 343,
43.
आठाचा घन 512, नऊचं घन 729, 10चा घन 1000.
1000. Very good. पहा, थोडे मराठी वाचन, मराठी संख्या वाचन आलं पाहिजे. सराव करा. एकदा पुन्हा कोण वाचणार? एकचा घन एक, दोनचा घन आठ, असं कोण वाचणार बरं? श्रीकृष्ण ढाकणे वाचा. स्पष्ट उच्चार.
Hello sir.
Yes.
11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375, 16चा घन 4096, 17चा घन 4913, 18चा घन 5832, 19चा घन 6859, 20चा घन 8000.
Yes, very good. पुन्हा स्वरा जाधव, 31, 21 ते 30.
21चा घन 9261, 22चा घन 10,648, 23चा घन 12,167, 24चा घन 13,824, 25चा घन 15,625, 26चा घन 17,576, 27चा घन 19,683, 28चा घन 21,952, 29चा घन 24,389, 30चा घन 27,000.
Very good. छान. Give your valuable feedback about today session. आजच्या तासिकेत आपण त्रिकोणी संख्या, चौरस संख्या आणि घन संख्या या तीन संख्या प्रकारांची ओळख आपण करून घेतलेली आहे. सर्वांनी वर्गसंख्या, घनसंख्या पाठांतर करायचे आहे. त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सहजपणे देता येतील.